भैय्याजी जोशी कोण रे? भैय्याजी जोशी कोण रे? भैय्याजी जोशी कोण रे? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी.
जोशी जोशी कोण रे? अरे जोशी जोशी कोण रे? जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? भैय्याजी जोशीचं करायचं काय? भैय्याजी जोशीचं करायचं काय? भैय्याजी जोशी कोण रे? भैय्याजी जोशी कोण रे? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
भैय्याजी जोशी नावाचं एक पात्र भाजपचं पिल्लू आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण Maharashtra त आणि मराठीचं खच्चीकरण करण्यासाठी ही वेगवेगळी पात्र कोण निर्माण करते, या मागचा दिग्दर्शक कोण आहे, तर आपल्याला माहिती आहे भाजपचं नेतृत्व आहे. या Maharashtra तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी आणि मराठीला कमी लेखण्यासाठी ही वेगवेगळी पात्र, मग ते सोलापूरकर असून दे, प्रशांत कोरटकर असून दे, आणि आता हे भैया जोशी नावाचं पात्र बाहेर काढलेलं आहे. म्हणे काय तर Maharashtra त मराठी बोलणं सक्तीचं नसावं आणि नाही आहे. अरे तुला मराठी काय माहिती आहे जोशी? Maharashtra तुला काय माहिती आहे? किती लोकांनी रक्त सांडलं Maharashtra निर्माण करण्यासाठी. आणि तुमचं जे षडयंत्र आहे की मराठीचं खच्चीकरण करायचं, Maharashtra तील थोर पुरुषांचं बदनामी करायचं, हे वेगवेगळे प्रकार जे चालू आहेत हे कशासाठी चालले तर Maharashtra तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी, मराठी माणसाचा अपमान करण्यासाठी. मग तर Maharashtra तील प्रत्येक मराठी माणूस सावध आहे, तुमच्या माहिती आहे. मग तो प्रशांत कोरटकर सोलापूरकर जर कोल्हापूर जायचा प्रयत्न करणार असतील तर कोल्हापुरी पायतान दोन कामासाठी चांगला आहे, एक घालण्यासाठी आणि डोक्यात मारण्यासाठी. इथले शिवसैनिक आणि शिवप्रेमी त्याची वाट बघतायत. भविष्यामध्ये शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजेंचा आणि थोर पुरुषांचा अपमान थांबवा तुम्ही, अन्यथा भविष्यामध्ये प्रत्येक Maharashtra तले माणूस आणि मराठी माणूस पेटून उठेल याची आम्हाला खात्री आहे.